नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. आताच्या व्हिडिओमध्ये आपण M I D C भरती दोन हजार तेवीस याबाबतची महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीशी प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर एम I D सीमध्ये वेगवेगळ्या पदांची भरती निघालेली होती आणि यामध्ये काही पदांची परीक्षा झालेली आहे आणि काही पदे जी महत्त्वाची आहे त्यांची परीक्षा अजून या ठिकाणी व्हायची आहे. तर आता एम I D C भरतीमध्ये एक महत्त्वपूर्ण अपडेट या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे. एम I D सीसाठी कोणत्या पदासाठी किती अर्ज आलेले आहे हे पण आपण या ठिकाणी पाहणार आहोत आणि तुमची एक्झाम संभाव्य केव्हा होऊ शकते हे पण मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. तर बघा मित्रांनो, data capture link for changing category M I D C मार्फत ही लिंक ओपन करून देण्यात आलेली आहे. ज्यांना एस सी बी सीची कॅटेगरी ॲड करायची असेल, ओ बी सीवाले विद्यार्थ्यांना S C B C add करायचं असेल तर ते करू शकतात. याची अंतिम तारीख आहे सतरा डिसेंबर. सतरा डिसेंबरपर्यंत तुम्ही जे आपली कॅटेगरी आहे हे चेंज करू शकता. तर ही कॅटेगरी फक्त ओ बी सी आणि एस सी बी सी विद्यार्थ्यांनाच करता येणार आहे, इतर विद्यार्थ्यांना या ठिकाणी करता येणार नाही. सतरा डिसेंबर याची अंतिम तारीख आहे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी कोणत्या पोस्टसाठी किती अर्ज आलेले आहेत हे पण कॅटेगरी वाईज हे जाहीर केलेलं आहे. टोटल एक लाख बारा हजार पंचावन्न अर्ज या ठिकाणी आलेले आहे एम I D C एक्झामसाठी. ठीक आहे, एक लाख बारा हजार अर्ज या ठिकाणी आलेले आहे आणि यामध्ये सर्वात जास्त अर्ज आलेले आहे क्लर्कसाठी आहे बावीस हजार तीनशे अकरा, नंतर आहे असिस्टंट इंजिनिअरिंगसाठी आहे सव्वीस हजार सहाशे तीन, नंतर आहे एरिया मॅनेजरसाठी अकरा हजार सातशे एकसष्ट. ठीक आहे, तर संपूर्ण अर्जाची संख्या या ठिकाणी जाहीर केलेली आहे. जर हे पी डी एफ तुम्हाला लागत असेल तर आपलं सोमेश्वर नोकरी संदर्भ टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर तुम्हाला पी डी एफ मी देऊन देईन. ठीक आहे, टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. या ठिकाणी संपूर्ण कॅटेगरीनुसार अर्ज दिलेले आहे, कोणत्या कॅटेगरीमध्ये किती अर्ज आलेले आहे, कोणत्या पोस्टसाठी किती अर्ज आलेले आहे हे तुम्हाला व्यवस्थित या ठिकाणी चेक करावं लागेल. ठीक आहे मित्रांनो, संपूर्ण पी डी एफ आपल्या टेलिग्रामवर तुम्हाला उपलब्ध केल्या जाईल. संपूर्ण पी डी एफ व्यवस्थित वाचून घ्यायची. तर एम I D सीची परीक्षा जी आहे हे डिसेंबरच्या शेवटी शेवटी किंवा जानेवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये होण्याची शक्यता आहे. तारीख हे संभाव्य आहे, डिसेंबरच्या शेवटी शेवटी किंवा जानेवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये एक्झाम दिनांक या ठिकाणी जाहीर होण्याची शक्यता आहे. त्याची काही अपडेट आली त्या व्हिडिओ पण मी तुमच्यापर्यंत पोहोचवेलच. तर व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.